देत जावे, घेणाऱ्यानं घेत जावे, घेणाऱ्यानं घेता घेता देणाऱ्याच्या हात घ्यावे. म्हणजेच दातृत्व मोठं असावं माणसाचं आणि देण्याची वृत्ती माणसाची असावी. रमेश येवले प्रतिष्ठानच्या वतीनं साधारणतः ह्या गणेशोत्सवामध्ये एकवीस हजार मोदक म्हणजे एकवीस हजार पॅकेट हे साधारणतः गणेशोत्सवामध्ये अ, वाटपाचं काम चालू आहे. आपण बघत असाल की रोज साधारणतः दोन ते अडीच हजार मोदक पॅकेट तयार होतात आणि ते गणेशोत्सवामध्ये अ, संपूर्ण अ, गणेश उत्सव मंडळांमध्ये वाटले जातात. वर्षभर रमेश येवले प्रतिष्ठानच्या वतीनं शैक्षणिक कार्य असेल, गोर गर- गरजू गरीब शिक्षकांना मदत असेल, अ, शाळकरी मुलांना शाहि शालेय साहित्य वाटप असेल, असं अनेक प्रकारचे कार्यक्रम रमेश येवले प्रतिष्ठानच्या वतीनं केले जातात. गणरायाच्या चरणी हीच प्रार्थना करेल की ही समाजाची सेवा करण्याचं दातृत्व ह्या माणसांमध्ये असंच राहू दे आणि गणराय यांना भरभरून आरोग्य, ऐश्वर संपन्न राहू दे आणि त्यांच्या हातून अशीच गणरायाची आणि समाजाची सेवा घडत राहू दे. तेवढं बोलून थांबतो. रामकृष्ण हरी.